जय शिवराय. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे पाच असे मास्टर स्ट्रोक पाहणार आहोत, ज्याच्यामुळे आज महाराज प्रत्येकांच्या मनावर राज्य करतात. तर आज आपण पाहणारे मास्टर स्ट्रोक आहे: 1, शिवराज्याभिषेक. 2, राज्यव्यवहार कोश. 3, लेखन प्रशस्ती. 4, गुलामगिरीवर बंदी आणि पाचवा मास्टर स्ट्रोक आहे मित्रांशी मैत्री आणि शत्रूंचा विश्वासघात. तर हा महत्त्वाचा इतिहास सुरू करण्याआधी काश्मीरमध्ये झालेल्या पहलगाव आतंकवादी हल्ल्यात आपल्या 28 निष्पाप हिंदू बांधवांना जीव गमवावा लागला. मी प्रदीप भगवान शंकराला प्रार्थना करतो की त्यांच्या आत्म्याला शांती देवो व त्यांना आपल्या चरणाशी स्थान देवो. मी भारत सरकारला विनंती करतो की या कायरतापूर्व हल्ल्याचा ताबडतोब उत्तर देतील. आपल्याला हे हल्ले का सहन करावे लागत आहे माहिती आहे? कारण आपण शिवाजी महाराजांचं शौर्य, पराक्रम, चातुर्य कुठंतरी विसरत चाललो आहे व इतिहासाला आम्ही इतिहासच म्हणून पाहतो, पण त्याच्यातून काही बोध घेत नाही. महाराजांनी या मुस्लिम आक्रांतासोबत जे केलं होतं तेच आपल्याला आज करावं लागणार आहे. पण काय करणार, आम्ही आमच्या मोठ्या मोठ्या बंगल्यांच्या भिंतीवर फोटो स्वरूपात लावण्यापुरतं ठेवलं आहे. बरं असो, आम्ही हिंदू सुधारणारे नाही, पण काहीतरी बदल होईल म्हणून मी महाराजांचा व आपल्या हिंदुत्वाचा इतिहास तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. शिवराज्याभिषेक हा फक्त धार्मिक विधी नसून त्याला ऐतिहासिक महत्त्व खूपच जास्त आहे. शिवरायांच्या काळात राजा म्हणजे मुसलमान बादशहाच हेच समीकरण सर्वज्ञात होतं. बादशहांनी कायामतपर्यंत राज्य करायचं आणि मराठे, राजपूत आणि इतर हिंदूंनी सरदाऱ्या करून बादशहासाठी जीव द्यायचा. आणि त्या काळचे सरदारसुद्धा आपल्या हिंदू बांधवावर अगदी दातओठ खाऊन घणाघाती वार करायचे. कोणासाठी? तर बादशहासाठी. म्हणजेच ही कीड आपल्याला खूप आधीपासून लागलेली आहे. हिंदूंनी हिंदूंचा घात करायचा आणि तिसऱ्यांनी त्याचा फायदा उचलायचा पहलगाम स्वरूपात. शिवरायांचा पराभव करण्याची कामगिरी मिर्झा राजा जयसिंगाने औरंग्यासाठी अगदी प्रामाणिकपणे पार पाडली, हिंदू रयतेचा छळ करून. पण छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाने ही सगळी समीकरणं बदलली. राजा हिंदू असू शकतो हे जनतेला बादशहाच्या हाताखाली संस्थानिक म्हणून राबणाऱ्या राजपूत आणि मराठा राजांमुळे माहिती होतं. पण हे 8 दिवस अगणित पैसा, वेळ खर्च करून इतर मुसलमान बादशहांच्या नाकावर टिच्चून हिंदू धार्मिक पद्धतीने राज्याभिषेक करून घेऊ शकतो हे रयतेसाठी नवीन होतं. त्या काळचे मराठे स्वतःला राजे हे उपपद लावून घेत असत, पण खरा सार्वभौम संस्थानिक नसणारा राजा रयतेने पहिल्यांदाच पाहिला होता.
शिवराज्याभिषेकाने रयतेचा आत्मविश्वास, स्वाभिमान, स्वधर्म अभिमान या सर्वांना वृद्धिंगत केलं. राजांनी फक्त छत्रपतीपद धारण केलं नाही, तर धार्मिक पद्धतीने राज्याभिषेक करून त्यांनी स्वतःला डायरेक्ट प्रभू रामचंद्र, भगवान कृष्ण, युधिष्ठिर यांच्या पंक्तीमध्ये नेऊन बसवलं. ज्या राजांनी बादशहाची सरदारकी पत्करली, जे बादशहांचे संस्थानिक झाले, त्यांनी फक्त स्वतःचा स्वार्थ, स्वतःचं राज्य, स्वतःची संपत्ती वाचवली. पण शिवरायांनी एक नवं राज्य निर्माण करून रयतेसाठी स्वाभिमान, आत्मविश्वास आणि हिंदू धर्म उंचीवर नेला. यावरून समर्थ रामदास छत्रपती शिवरायांना जाणता राजा का म्हणायचे याची प्रचिती येते. शिवरायांना सोडून अजून कोणालाच असा मास्टर स्ट्रोक याआधी आणि नंतरसुद्धा जमला नाही. राज्याभिषेक करून शिवाजी महाराजांनी Hindavi Swaraj म्हणून एक नवं राज्य जन्माला घातलं. पण त्यापूर्वी 300 वर्ष महाराष्ट्रावर परकीयांचं राज्य होतं. मुसलमान राजे राज्य करत होते. या राज्यकर्त्यांनी रयतेवर त्यांची संस्कृती आणि धर्म तर लादलाच, पण त्याच्याबरोबर त्यांची भाषासुद्धा लादली. या सर्व बादशहांची व्यावहारिक भाषा फारसी होती. त्यामुळे त्यांचं दरबारी कामकाज, पत्रव्यवहार, सरकारी कागदपत्र सर्वांचीच भाषा फारसी झाली. या फरमानांनी मुख्य भाषा फारसी असून ही फरमाने स्थानिक भाषेतसुद्धा भाषांतरित होत, पण मुख्य भाषा फारसीच. महाराजांचा दुसरा मास्टरस्ट्रोक म्हणजे शिवरायांनी त्यांची राज्यभाषा म्हणून मराठी निवडली. जर राज्य आपलं स्वराज्य आहे, तर हे स्वराज्य परक्या भाषेत का चालवावं? यासाठीच शिवरायांनी रघुनाथ पंत हनुमंतेंना राज्यव्यवहार कोश तयार करण्यासाठी आज्ञा दिली. या ग्रंथात सुमारे 1500 शब्दांचं भाषांतर फारसीतून संस्कृतमध्ये करण्यात आलं. किल्ला यासारखे शब्द तर आपल्या इतक्या अंगवळणी पडले आहेत की तो फारसी शब्द असून संस्कृत प्रतिशब्द दुर्ग आहे हे आपल्या लक्षातच येत नाही. पेशवा म्हणजे प्रधान, सबनीस म्हणजे लेखक, शहजादा म्हणजे राजपुत्र, तख्त म्हणजे सिंहासन हे अगदी राजांचे शब्द मराठी हिंदीमध्ये मिसळले गेले होते. स्वराज्य तर शिवरायांनी तयार केलंच, पण त्याला स्वभाषेची जोड देऊन रयतेचा स्वाभिमान दुणावला होता. अन्न, वस्त्र, निवारा याने माणूस जिवंत राहू शकतो, पण स्वाभिमान या जगण्याला नवे पैलू पडतो. अन्न, वस्त्र, निवारा हे कसं जगायचं हे शिकवतात, तर स्वाभिमान कशासाठी जगावं आणि वेळ आली तर कशासाठी जीव द्यावा हे शिकवतं. आजकाल रेझ्युमे बनवायचा असेल तर वर्डमध्ये टेम्पलेट मिळते. कोणत्या ऑफिसमध्ये अर्ज द्यायचा असेल तर सरकारी हुकूम काढायचा असेल तर त्या सगळ्या कागदपत्रांचा एक नमुना म्हणजे टेम्पलेट असते. शिवाजी महाराजांच्या काळात या फरमानांची, कागदपत्रांची टेम्पलेट फारसी अर्थात मुसलमानी पद्धतीने होती. शिवराज्याभिषेकानंतर शिवरायांनी मराठी भाषा दरबारी भाषा केल्यानंतर बाळाजी आवजी चिटणीसांकडून या भाषेत दरबारी कागदपत्रांच्या टेम्पलेट्स बनवून घेतल्या. इतिहासाचार्य विका राजवाडेंनी लेखन प्रशस्तीमधून त्यांचे काही नमुने दिले आहेत. डॉक्टर अनुराधा कुलकर्णीने लेखन प्रशस्ती या त्यांच्या पुस्तकात सांगितले आहे की या टेम्पलेट्स काही भागांमध्ये मिळाल्या आहे, पण संपूर्ण लेखन प्रशस्ती मिळालेली नाही. Hindavi Swaraj स्थापन करून मराठी राज्यभाषा करून आपले राजे थांबले नाही, तर याही पुढे जाऊन त्यांनी अजून काही महत्त्वाचे निर्णय घेतले. आज त्यातले 78 नमुने उपलब्ध आहे. शिवाजी महाराजांच्या वेळी औरंगजेब, आदिलशहा आणि कुतुबशहा असे तीन ताकदवान आणि मुरब्बी बादशाह राज्य करत होते. त्यांच्या विरुद्ध बंड पुकारून शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं आणि महाराष्ट्रीयन रयतेला गुलामगिरीच्या मानसिकतेतून बाहेर काढलं. हे सर्व झालं असलं तरी मुघल, आदिलशहा, कुतुबशहा हे आपापल्या राज्यातून गुलामांच्या खरेदी विक्रीचा व्यापार करत असत. जंजिऱ्याचा सिद्दी जेव्हाही कोकणावर हल्ला करायचे तेव्हा ते पुरुष, स्त्रिया आणि मुलांना कैद करून इतर देशांमध्ये गुलाम म्हणून विकत असत. 1676ला शिवरायांनी दक्षिण प्रांतात कूच केली. राजे जिंजीला पोहोचले असताना दोन डच अधिकारी व्यापारात सूट मिळावी म्हणून शिवरायांची भेट घ्यायला आले. त्यावेळी कोणत्याही इतर राजाने स्वतःचा फायदा पाहिला असता, पण Xenophobia in 17th Century India या पुस्तकानुसार शिवरायांनी या अधिकाऱ्यांना गुलामांच्या खरेदी विक्रीवर बंदी घालायला सांगितली. शिवराय म्हणाले की यापूर्वी आदिलशहाच्या काळात तुम्ही गुलामांची खरेदी विक्री करायचे, पण आता इथे माझं राज्य आलं आहे. माझ्या राज्यात गुलामांची खरेदी विक्री काय, गुलामांना माझ्या राज्यातून तुम्ही दुसरीकडे प्रवास करूनही नेऊ शकत नाही. जर तुम्ही असं करायचा प्रयत्न केलात तर तुमच्या घरात सुद्धा माझे सरदार तुम्हाला गुलाम ठेवू देणार नाहीत. ज्या काळात भारतच काय, युरोप आणि अमेरिकासुद्धा अगदी उघडपणे गुलामांचा व्यापार चालायचा, अशा वेळी आपल्या शकाकर्त्या शिवाजी महाराजांनी गुलामांच्या खरेदी विक्रीवर बंदी घातली. असा मास्टर स्ट्रोक अजून कोणत्याच राजाने या काळात मारला नव्हता. लहानपणी पृथ्वीराज चौहानांची गोष्ट ऐकताना मला त्यांची दया येत असे. पुन्हा पुन्हा ज्या मोहम्मद घोरीला पृथ्वीराजांनी हरवलं त्या पृथ्वीराजांशी मोहम्मद घोरीने रडीचा डाव खेळला असं मला वाटायचं. पण पुढे गीता आणि महाभारत वाचलं, तसंच चाणक्य नीतींचा काही भाग वाचायला सुरुवात केली आणि मला पृथ्वीराजांची दया येण्याऐवजी कीव यायला लागली. भगवान कृष्णांनी गीतेच्या रूपाने जे ज्ञान समस्त भारताला दिलं त्याच्याकडे दुर्लक्ष करून आज आपण भगवान कृष्णांना फक्त मंदिरात बसवलं आहे. चाणक्य नीती वापरण्याच्या ऐवजी त्यांना आपण ग्रंथालयात एका खणावर ठेवलं आहे. हीच कृष्णनीती आणि चाणक्यनीती शिवरायांनी वापरली. जर आपण जेधे शकावली नीट वाचली तर कळतं की आजकाल अफजल खानाच्या वधानंतर आपल्या सैन्याने काय हालचाली करायच्या हे शिवरायांनी आधीच ठरवलेलं होतं. शिवभारतातला अध्याय 23, अफजल खानाच्या सैन्याची शिवाजी महाराजांच्या सैन्याने पार वाताहत केली. अर्थातच अफजल खानला मारायचंच हे शिवाजी महाराजांचं आधीच ठरलेलं होतं. काही जण म्हणतात त्याप्रमाणे शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारायचा निर्णय अचानक घेतला असता तर त्यांच्या फौजेची वाताहत करण्यासाठी प्रतापगडावर, प्रतापगडाच्या आजूबाजूला जंगलात, महाबळेश्वरच्या जंगलात एकदम एवढंही फौज शिवरायांना जमा करता आली नसती आणि अफजलच्या सैन्याला निसटून जायला वेळ मिळाला असता. शत्रूंचा विश्वासघात करणे म्हणजे पाप असल्याचा बालिश संकल्पना शिवरायांनी न बाळगता जेव्हा जमेल तेव्हा अफजल खान औरंगजेबाचा भाऊ जणू स्वतः औरंगजेब अशा कित्येकांचा ठरवून विश्वासघात केला. महाराजांनी शत्रूंचा विश्वासघात केला, पण कधीच कोणत्या मित्रांचा, नातेवाईकांचा विश्वासघात शिवरायांनी केला नाही. बाकी हे शत्रूसुद्धा काही साधे भोळे आणि धुतल्या तांदळासारखे नव्हते, हे अफजल खान आणि औरंगजेबाच्या चरित्रावरून सहज लक्षात येतं. युद्धात पराभूत होऊन किंवा धारातीर्थी पडून जनमानसांची सहानुभूती मिळवण्यापेक्षा शिवाजी महाराजांनी अशा शत्रूंना सपशेल विश्वासघात कूटनीती करून नेहमीच विजयश्री आपल्या पदरात पाडून घेतली. ज्या भारतात राजपूत किंवा अन्य योद्धे कितीही वेळा विश्वासघात होऊन मुसलमान बादशहांसमोर लाचारी पत्करून पुन्हा पुन्हा आपल्या संस्कृतीचा आणि धर्माचा अपमान होऊनही कलियुगात सतयुगातल्या नीतीने वागण्याचा प्रयत्न करत होते, त्या काळात शिवाजी महाराजांनी या असल्या शत्रूंना त्यांच्याच भाषेत उत्तर देऊन भले तरी देऊ गांडीची लंगोटी नाटाळाचे माती हानुनी काठी या संत तुकाराम महाराजांच्या श्लोकानुसार वागवून दाखवलं. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे हे 5 मास्टर स्ट्रोक तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा व परत भेटू महाराजांचा व आपल्या हिंदुत्वाचा व त्यांच्या मावळ्यांचा इतिहास घेऊन. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय, जय श्रीराम.